इथं काय निजतं ही कविता माहिती आहे का रे तुम्हाला? हो, आमचेही हे छोटे छोटे बीज इथं या आमच्या ट्रेमध्ये आता झोपणार आहेत आणि मग त्यातून फुलेल छोटासा कोंब, हळूच येईल वर. सूर्य म्हणेल त्याला माझा हात धर, अंगाई गाणे वारा गाईल त्याला, डुलता डुलता पाणी येतील त्याला. या ट्रेमधून आम्ही अगोदरही खूप रोपं तयार केली. ती रोपं आम्ही इतर ग्रो बॅगमध्ये लावली आणि आता इकडे आम्ही नवीन दुसरी रोपं तयार करण्यासाठी बिया टाकत आहोत आणि त्या रोपांपासून तयार झालेल्या बिया आमच्या परसबागेमध्ये त्याची झाडं लावणार आहोत. मस्त ना? आमची परसबाग बघितली का तुम्ही? खूप छान बहरली हो आता. आणि आता आम्ही या बियांचे पण रोपं तयार करून आमच्या परसबागेत लावू. बघा, ही छोटी छोटी मुलं मला मदत करत आहेत, त्यांना पण आवड लागली आहे आता. रोज येऊन निहाळतात, प्रत्येक झाड बघतात. मॅडम, याच्यामध्ये आज एक पान आलं आहे, मॅडम हे झाडाला असं झालं आहे. म्हणजे प्रत्येक गोष्ट त्या परसबागेतली ही मुलं नोटीस करत आहेत. हे असं का झालं, तसं का झालं, असे प्रश्न विचारत आहेत. आणि एखादं जरी नवीन पान दिसलं तरी उत्सुकतेने सांगत आहेत.